म्हणतात मराठा आरक्षणाचा जी फसवणारा आहे आणि मराठा हे कुणबी नाही यावर सुप्रीम कोर्टाने शिक्का मोर्तब असं प्रकाश आंबेडकरांचं नाही त्यांचं जाऊन द्या त्यांना मानतो मी चलून द्या त्यांचं चांगलं हा पण त्याने त्यांचं वक्तव्य चांगलं असतं का पण ते अभ्यास होत पहिल्यापासून मी मानतो ते वंशज असल्यामुळं मी दोन वंश विरोधात बोलत नाहीये सगळ्याला सगळ्या गोष्टी कळतात किती वेळेस ओचक टोले हनावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावेत तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचा घराना असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं असून आम्ही त्यांच्यावर ते बोलत नाही मी वैयक्तिक कारण मी प्रकाश आंबेडकर साहेबांना मानतो त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे पण आता त्याला नाही विलाज आमचा मी ते किती वेळेस म्हणले तरी मी मराठी ओबीसी आरक्षणाकडे नेलेच शिवसेनेचा मुखपत्र सामनाच्या म्हणतात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं आंदोलन संयमी हाताळ अशा पद्धतीचं कौतुक केलं आहे तर तुमच्यावर थोडी टोलोबाजी केली आहे की चौफेर शिब्याचा वर्षाव आंदोलन होत असतानाही मुख्यमंत्री विचलित झाले केलं तुम्ही आणि ते विचलित झाले नाही संयमी आणि लिहिलंय सामना कौतुक हा लिहिलंय सामना, सामना। जाऊन दे संजय राऊत साहेबांना साहेब फडवीस आणले सामनामध्ये सामना मध्ये असं लिहिलंय असं लिहिलंय की फडणवीसांनी हे आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने हाताळलं आंदोलन स्था हे आंदोलन फेरशिव्या सुरू होत्या हे आंदोलन गरीब मराठ्यांनीच हाताळलं हे कोणीच हाताळलं नाही आम्हाला माज मस्ती जर असती कायदा सुव्यस्था बिघडायची असती सरकारचा राग असता किंवा फडणवीस साहेबांचा राग असता तर पोर पोर होते नुसते बनवल्यावरच होते समजून घ्यायचं उग खेड्यापाड्यातले निभार पोर आहेत हा त्यांनी मुंबई अशी जिवंत केली विचाराने म्हणतो हा मी हा विचाराने जिवंत केली त्यांना रेल्वेतून विमानातून खालून वरून जाताना दिसत होते हे काय काय त्यांच्यातलं लहानपण जागा केलं त्यांच्यातली ऊर्जा जागी केली गरीब मराठ्यांच्या पोराने कशी कशी असते झोका कसा खेळते रेल्वे कशी असते एकामेक शर्ट धरून कसे पळत असते म्हणजे ही हे तेर, रिअल एक मुंबईला आनंद देऊन गेले काही बातम्या आल्यात म्हणून बोललो मी शब्द नंतर अशा काही बातम्या आल्या की लोक म्हणले ते लोक गेले तर करमान व्यवहार म्हणजे एक विरुंगळा जे म्हणतो आपण आपल्या घरी पाहुणे येते तर लगन सरा किंवा यात्रेच्या टायमाला किंवा देवदर्शनाला त्यावेळेस ते घर मोकळं होतं तसं मुंबई हे थे एक महाराष्ट्राचं घर होतं तिथं गरिबाचे लेकरं गेले मस्त पैकी सगळीकडं हिंडले फिरले परंतु कोणालाही त्रास दिला नाही हे लोक त्रास देणार नाही यांनी आंदोलन हाताळलं उलट कोणीने हाताळलं दुसरे नाही ते मराठ्यांनीच हाताळलं आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे सरकारला नाही पाहिजे